जय हरी. आज आपण ताल TINTAL या तालाची माहिती आणि हातावर ताल कसा द्यायचा हे बघणार आहोत. पंडित पलुस्कर ताललिपीप्रमाणे ताल तीन तालच्या मात्रा 8 आहेत, खंड 4, प्रत्येकी 2 मात्रेचे. टाळी 1 3 सातव्या मात्रेवर आहे आणि खाली पाचव्या मात्रेवर आहे. ताल तीन तालाचे बोल धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा असे आहे. धा ताल हातावर कसा द्यायचा? तर पंडित पलुस्कर ताललिपीप्रमाणे मात्रा 8 आहेत आणि त्याच्यामुळे टाळी जी आहे तर ती अशा प्रकारे आहे. 1 2 3 4 5 6 7 8. परत दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8. यावर ताल म्हणताना तालातील प्रत्येक 2 बोल एका टाळीवर म्हणायचे, म्हणजे धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. आता माझ्या बरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. अशा प्रकारे आपण परत परत जर सराव केला तर आपल्याला ही टाळी व्यवस्थित येऊ शकते. रामकृष्ण.